Divya Belgaum Chandgad Live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी अनिल धुपदाळे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला, आज एका महत्त्वाच्या बातमीसंदर्भात आपल्याला घेऊन जात आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून आजच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे आपल्याला नेत आहे. बातमी अशी आहे बघा, शक्तिपीठ महामार्गाला पत्रादेवी या गावच्या वेशीवरची देवी आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बांदा येथील पत्रादेवी एक शक्तिपीठ असल्याचे सांगत राज्यातील भाविकांची व जनतेची फसवणूक करत आहे. अदानीच्या फायद्यासाठी व 50,000 कोटी रुपयाचा ढपला पडायचा असल्याने शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारला देण्याचे साकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी स्वतः बांदा येथील पत्रादेवीला घातलेले आहे. चला तर पाहूया बातमी सारांशमध्ये. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी 11 जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित जिल्ह्याचा दौरा झाल्यानंतर आज शक्तिपीठ महामार्गाचा शेवटचे मंदिर असलेल्या पत्रादेवी मंदिराला भेट देऊन सावंतवाडी येथील गावातील ग्रामस्थ, शेतकरी तसेच पर्यावरण प्रेमींची भेट घेतली. पत्रादेवी मंदिर हे एका तर पत्रादेवी मंदिर हे एका गावाच्या वेशीवरची देवी आहे. या ठिकाणी कोणतेही मोठे मंदिर अथवा शक्तिपीठ नाही. पवनार ते पत्रादेवी शक्तिपीठ महामार्ग करून पवनार येथील माहूरगड, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूरची करवीर निवासी आई अंबाबाई, ज्योतिबा ही शक्तिपीठे साध्य अस्तित्वात असलेल्या रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडलेली आहे. सध्या कोकणात येण्यासाठी कोल्हापूर येथून 7 महामार्ग आहेत. कोकणातील अनेक प्रकल्प निधीअभावी अपुरे राहिले आहेत. 17 वर्षापासून मुंबई गोवा महामार्ग रखडलेला आहे. निधीअभावी तो रखडला आहे असे सांगितले जाते. मग कोकणामध्ये येणारा नवीन शक्तिपीठ महामार्गसाठी अट्टहास का, असा सवाल राजू शेट्टी यांनी केलेला आहे.
खरंच जर देवेंद्र फडणवीस यांना कोकणाचा विकास करायचा असेल तर वरील गोष्टींना त्यांनी प्राधान्य दिले पाहिजे, असे त्यांनी म्हटले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शक्तीपीठ हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जनतेवर लादला जात आहे. रोजगार हमी योजना, कंत्राटी कामगार, पीक विमा योजना, फळबाग लागवड अनुदान, भात पिकांचे प्रोत्साहनात्मक अनुदान, बांधकाम व रस्ते विभागाची प्रलंबित 90,000 कोटींची बिले गोष्टीत राज्य सरकार आर्थिक अरिष्टात सापडल्याचे त्यांनी म्हटलेले आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती नसताना 86,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी करता आहात, असा सवाल यावेळी त्यांनी केला. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, डॉक्टर गजेंद्र परुळेकर, प्रदीप सावंत, कॉम्रेड संपत देसाई, शिवसेना संपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी, शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर, शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्डन्नवर, भाजपचे संघटक संग्रामसिंग कुपेकर, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस विद्याधर गुरबे, मनसे जिल्हा अध्यक्ष नागेश चौगले, गडहिंग्लज बाजार समितीचे अध्यक्ष रामदास पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, प्रशांत देसाई, दिलीप माने यांच्यासह बांदा परिसरातील गावातील ग्रामस्थ आणि शेतकरी बहुसंख्य उपस्थित होते. यावेळी राजू शेट्टी यांनी चंदगडमधून शक्तीपीठ महामार्ग जाईल या संदर्भात व्यक्त होताना म्हटले की, काही उठून बोलायचे अभ्यास न करता हा मार्ग येथून जाऊच शकणार नाही. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. नियमित बातम्यांसाठी पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D.B.C. Live news. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.